हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर दुपारची शाळा असते तीन वाजता, तर एवढा कंटाळा येतो ना जायचा उन्हाचा, आणि प्रचंड प्रमाणात ऊन चा ऊन चालू झाले बाहेर. बाहेरच निघू वाटत नाही आणि दुपारचं तीन वाजता तर ऊन किती भयंकर असते. असो, जाऊ दे, आता जावं तर लागतंयच आता घरी बसून तरी काय. अजून एवढा महिनाभर शाळा आहे आणि मला तर असं झालं हे दोन महिने कधी संपतील, मी कधी नगरला जाईन असं झाले. कारण की मला ना जाताच येत नाही या पोरींच्या शाळेमुळं ना, म्हणजे मी ना एकदमच हे होऊन जाते, इथंच मला राहावं लागतं. म्हणजे एवढं हे करून त्यांचं म्हणणं कसं असतं सांगू का, मी काय बोलतो का तुला, मी काय करतो का, मी तुला काय असं बोलतो का? पण कसं असतं आपलं, म्हणजे एक स्वप्न बघितलेलं असतं एक नवऱ्याविषयी की नवऱ्याने म्हणजे काही गोष्टी असतात ते नाही केलं पाहिजे किंवा काही गोष्टी असतात त्यांना बायकोला नाही पटत, तर तेच गोष्ट सारखी सारखी डोळ्यासमोर येत असेल तर मग मला जास्त राग येतो. आणि त्यांना वाटत असेल अरे ही एवढी का मला बोलती, ही मी काय एवढं हिला करतो, मस्त आहे, मला काहीच बोलत नाही काय नाही, पण मला राग येतो प्रचंड प्रमाणात. म्हणजे आपण म्हणजे जे स्वप्न बघितलेले असते आणि डोळ्यासमोर स्वप्न असं नाही का, अरे आपण काय म्हणजे कसं काय असं म्हणजे लग्नाला हे केलं, होकार म्हणलं होकार दिला म्हणजे असं म्हणतो आपण एक प्रकारे, आणि सगळं विसरून जायचं. मी परत पुन्हा नव्याने हे करते, सगळं विसरते, पुन्हा नव्याने तेच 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 डोळ्यासमोर येतं माझ्या. ते मला बोलत नाही आणि मग पण कसं असतं, ते बोलत नाही कारण का मुलींसमोर नाही बोलत. ॲसिडिटी झाली मला, जेवणाचं टायमिंग हुकतो लगेच ॲसिडिटी होती. पण काय होतं मुलींसमोर ते बोलत नाही, कारण प्रांजलना लगेच घाबरते आमची. ती मला बोलती मम्मा तू काय बोलू नको, त्याच्यामुळे मी पण बोलणं सोडून दिलं आणि सगळंच मी शांत बसते. किती हे झालं तर मला त्रास होतो असं सम म्हणजे आता वागून आलं ना मला तो त्रास होतो आणि मी त्यावेळेस काहीच नाही करू शकत. म्हणजे तर ते मला मस्त म्हणतात तू व्हिडिओ काढते, माझ्यावर असं बोलती तसं बोलती आणि माझी बदनामी करते, असं तसं बोलते. पण मी बदनामी वगैरे काही करत नाही. मला असं वाटतं ह्या व्हिडिओतून त्यांना एक प्रकारे भीती राहील की नाही अरे हे व्हिडिओ काढती आणि मी असं करायला नको पाहिजे. पण तरी मी त्यांना काही फरक नाही पडत, व्हिडिओ काढ काय काढ, त्यांना हाय तसं ते वागतात, त्यात विषयच नाही. आणि असं झालं की मी काहीच नाही करू शकत, हे त्यांना कळून चुकले की काहीच नाही करणार, हिला इथंच आयुष्य काढायचं नाही. आणि मला खरंच म्हणजे एकदा मग मुलीचं लग्न झाल्यावर इथंच सर्व असते, तिला दुःख होऊ काय होऊ, कधी खुशी होऊ, आनंदी होऊ, कधी सॅड होऊ, कधी काय पण होऊ दे, सुख दुःख इथंच आहे. आणि त्यांना माहिती काहीच नाही करू शकत, एक दोन महिने माहेरी जाईल आणि परत वापस येईल, असं आहे त्यांना तो गैरसमज झालेला आहे. आणि माझ्यात काही एवढी ताकदच नाही की मी एकटी सर्व हँडल करू शकते, नाही करू शकत. कारण बायकांचं जीवन म्हणजे नाही एवढं, बाहेरचं जग खूप बेकार आहे आणि नाही एकटीला समाजामध्ये एकटीला राहणं, माझंच नाही सांगत आहे मी, पण समाज बायकांना असं एकटीला राहणं एक्सेप्ट नाही करत पटकन. लगेच लोकं चार लोकं नावं ठेवतात. कशी बघा ही कशी एकटी राहते, कसं काय करते मुलांना सोडून, असं तसं बरेच प्रश्न लगेच माणसांना कसं तोंड सुटतात, दहा तोंड सुटायला लागतात लगेच. असं म्हणून मला ना जे आहे ते इथंच. त्यातूनच मी त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करते. त्यांना मी कसं मी त्यांना तरी विचारते, काय त्रास आहे, कसला त्रास आहे, मला सांगा सगळं. मी रडले, पडले, त्यांच्यासमोर रडले, पण तेवढं पुरतं ते होतात. परत आहेच तेच जागेवर त्यांच्या येतं. म्हणून मी आता काय केलं, रडणं-बिडणं सगळं सोडून दिलं. ज्या कारण रडणं ना म्हणजे एक प्रकारे आपली कमजोरी असती आणि आपण आपण कमजोरी समोरच्या व्यक्तीला दाखवतो आणि ते अजूनच जास्त करतात. म्हणून त्याच्यामुळे मी काय करते आता, याच्या अगोदर मी खूप म्हणजे गेले माहेरी राग-राग निघून, परत अ, सारखं-सारखं पण नाही जाऊ शकत ना आपण, कारण पोरांची शाळा आहे. शाळा बुडली तर मग शाळेत परत शिकवत नाहीत ना. अभ्यासक्रम बुडतो आणि त्याच्यामुळं कसं होतं, हे होतं. मी जात नाही आणि मग त्याच्यामुळे मग मी समजावते, काय प्रॉब्लेम आहे, काय टेन्शन आहे, मला सांगा. मग कशाला तुम्ही असं वागता, असं बोलते, रडते. पण ते तेवढं पुरतं हे होतात, नंतर परत आहे तसेच वागतात. मग मी म्हटलं आता, आणि मला असे काही व्हिडिओ आले ना स्वामींचे म्हणा किंवा मोटिवेशन काही व्हिडिओ असतात बघा, ते आपण त्याच्यातून मोटिवेट होतो. मग मला ना त्यातून मग मी म्हणते, अरे नाही, आता आपण काहीतरी शिकलं पाहिजे याच्यातून. सारखं कुणापुढं आपण नाही रडलं पाहिजे. आपली एक प्रकारे रडणं म्हणजे एक प्रकारे आपली कमजोरी आहे. आता मी तेच ठरवलं, ज्याला जसं वागायचं ते तसं वागू शकतं. आपल्या शब्दाला काही किंमतच नाही म्हटल्यानंतर आपण काहीच नाही करू शकत, बरोबर आहे का नाही? तर मी काहीच बोलत नाही आजकाल. तुम्हाला जसं वागेल तसं. मी बघितलं पुरींना घेऊन किचनमध्ये वगैरे असते, आईन त्या त्यांना समजवते. आता मी असंच केलंय, असंच करणार एक दोन महिने. तर चला, आता येतीलच. आज उशीर झाला व्हिडिओ पोस्ट करायला, कारण की ना दुपारी ही पोरगी काय रील्स बनवायच्या होत्या. लय तिला मेकअप केला ना, लय रील्स बनवायला आवडते. एवढी एवढीच बारकी पण एवढी भारी ॲक्टिंग करते का नाही, लय प्रचंड प्रमाणात. आता मी काढल्या दोन तीन रील्स काढल्यात, पोस्ट करेन यूट्यूबवरती. असे ॲक्टिंग, असे ठुमके बिमके देती, लय भारी बाई. आपल्या म्हणजे कसं लेकरं कसे ना किती हुशार निघाले. मग माझा तेच मम्मी म्हणत असते, अगं तुझी लेकरं किती गुणाचे आहेत, तू लेकरांकडे लक्ष दे वगैरे. आता ना एक न्यूज आलती बरं का, तर रील्सला एक न्यूज आलती, मी आता काल बघितलं. दोन म्हणजे नवरा बायकोच्या भांडणामध्ये ती न्यूज होती बघा, कुठाली होती गड्या, नगरच्या साईडचीच होती बरं का ती. मी लाईक केलं आहे त्या व्हिडिओला. तर नवरा बायकोच्या भांडणामध्ये म्हणजे ना तिने दोन, तुम्ही ज्यांनी बघितले असं न्यूज माहीत नाही, दोन लहान मुलांचा आधी तिने जीव घेतला आणि तिने नवऱ्याने नवऱ्यावर पण हल्ला केला. पण तिला मरायचं होतं का काय माहीत नाही, पण असं तिने त्या दोन लेकराला असं संपवून टाकलं. म्हणजे नवरा बायकोचे भांडण म्हणजे कोणत्या टोकाला जातील याचा काही सांगताच येत नाही. आणि मला पण कधी कधी एवढा राग येतो, प्रचंड प्रमाणात राग येतो, म्हणजे ना काय करावं आता, काय करू मी, असं होतं मला कधी कधी. पण मी कुठेतरी राग शांत करते, देवाचा मंत्र लावते आणि किचनमध्ये जाऊन तो ऐकत बसते. तो एवढं छोटं बाळ होतं, दोन वर्षाचं का दीड वर्षाचं होतं काय माहिती, एवढं क्यूट होतं. आणि कुशाल त्या बाळाला म्हणजे असं दोन छोटे, एक तीन वर्षाचं होतं आणि एक दीड वर्षाचं असेल माझ्या मते, कारण छोटे छोटे दिसत होते दोघं जण. असं तिने संपवलं. लय राग म्हणून आहे ना, नवरा बायकोंचे भांडण म्हणजे कोणत्या थराला जातील याचा विचारच येत नाही. म्हणून मी काय केलं, स्वतःला शांत केलं, मीच स्वतःला शांत केलं. म्हटलं नको, आपण जास्त बडबड केली पोरींवर परिणाम होतील. आणि प्रांजल जास्त घाबरते. आमची प्रांजलचं काही जरा हलकं आहे. ही प्रिशा आपली दणकटी, पण प्रांजल कशी नाजूक आहे, ती लगेच घाबरती. आणि मला आधी सांगते, मम्मा तू शांत बस बरं का, तू काय बोलू नको. <laughs> अशी ती प्रांजल आहे. म्हणून मला मुलींचं जास्त ऐकावं लागतं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बघा एका तासात मला लगेच आणायला जायचं आहे. आता वाजले, तुम्हाला सांगू किती वाजलेत, आता वाजलेत चार वाजले. आता मला अजून एक तास आहे, मग तिला आणायला जायचे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.